बातमी ठाण्यातून आहे. ठाण्यामध्ये मराठी मुद्द्यावरून मनसैनिक आक्रमक झाले आहेत. मनसैनिकांनी थेट बँकेमध्ये धडक टाकली आहे. आम्हाला हलक्यात घेऊ नका असा इशारा मनसेने दिलेला आहे. गुढीपाडव्याच्या सभेमध्ये Raj Thackeray आवाहन केल्यानंतर मनसैनिक थेट बँकेमध्ये जात मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक झाले आहेत. आम्हाला हलक्यात घेऊ नका, नाहीतर आम्ही तुम्हाला हलकं करू असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी इशारा दिलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, मराठी मुद्द्यावरून गुढीपाडव्याच्या Raj Thackeray यांच्या भाषणानंतर आता पुन्हा एकदा मनसैनिक आक्रमक झाले असल्याचं पाहायला मिळत आहे आणि बँकेसंदर्भात, बँकेमध्ये वापरल्या जाणाऱ्या भाषेसंदर्भात अर्थात Raj Thackeray बोलले होते आणि आज त्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत. अधिकचा तपशील कुणाल, माझा आवाज पोहोचतोय?
वरच्या राज ठाकरेंच्या
जी जी,
शिवतीर्थावरील सभेनंतर मनसैनिक जे आहेत ते आता आक्रमक मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत, ॲक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray यांनी मराठीच्या मुद्द्यावरून सर्वच मनसैनिकांना इशारा दिला होता, आवाहन केलं होतं की प्रत्येक ठिकाणी मराठी भाषा बोलली जाते की नाही, खास करून बँकेमधले व्यवहार हे मराठीत होतात की नाहीत हे जाऊन तपासा आणि त्या ठिकाणी जर होत नसेल तर त्या ठिकाणी त्याप्रमाणे मराठी भाषेमध्ये कर्मचाऱ्यांना बोलायला लावा, अशा प्रकारचं आवाहन केल्यानंतर आता मनसैनिक थेट बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारणा करताना पाहायला मिळत आहेत. ठाण्यामध्ये मनसे नेते अविनाश जाधव यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जात तिथल्या कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावलेले देखील पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये मनसेचा हा जो मराठी मुद्दा आहे तो कशा प्रकारे गाजतोय किंवा Raj Thackeray यांनी शिवतीर्थावरून केलेलं आवाहन, या आवाहनाला कशा प्रकारे मनसैनिक रस्त्यावरती उतरून आवाज उठवत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी,
अगदीच कुणाल, मात्र मनसैनिक आता ज्या बँकेमध्ये पोहोचलेले आहेत तिथल्या बँक अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
मनसे नेते अविनाश जाधव यांनी त्या बँकेतील मॅनेजरच्या केबिनमध्ये जात त्यांना थेट खडेबोल सुनावलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक जे फलक आहेत त्या ठिकाणी मराठीचा वापर केला गेला नव्हता असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे सगळं आम्ही बदलू आणि या ठिकाणी मराठीचा वापर करू अशा प्रकारचं आश्वासन जे आहे त्या कर्मचाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये हे बँकेतले व्यवहार जे आहेत ते मराठीतून होत आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच, धन्यवाद कुणाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय ठाण्यामध्ये मराठी मुद्द्यावरून मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. काल गुढीपाडव्याच्या दिवशी Raj Thackeray यांनी मराठी संदर्भात वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा मनसैनिक हे जागे झालेले आहेत आणि थेट त्यांनी बँकेमध्ये धडक टाकली आहे. आम्हाला हलक्यात घेऊ नका असा मनसेकडून इशारा देण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये मराठी मुद्द्यावरून मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.